एका किशातून पैसे काढायचे आणि दुसऱ्या केशात ठेवायचे आणि आमचं समाधान करायचं हा जर डाव शासनाचा असेल तर या डावाला सर्वसामान्य जनता उलटून आपलं विटा देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट दुकान ऑफिस वगैरे शोधतच असाल <laughs> मग निश्चिंत रहा गुणवत्ता ससोटी लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एक प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच मायनी रोड यशवंतनगर भाजी मंडई छत्रपती शिवाजी महाराज चौक व एसटी स्टँड नजिक आणि हो आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव श्री राजलक्ष्मी ग्रुप विटा लक्ष्मी कुपोषण लोकांच्या मध्ये मुला ग्रामीण भागात एक मन आहे की बाळ रडल्याशिवाय आई पाजत नसते आणि आज लोकांची जी दयनीय अवस्था आहे आम्ही सगळीकडे जातो आहे पाहणी करतो आहे पण पाहणी करून लोकांचे प्रश्न सुटत नसतात आणि जे आपण बघितलेलं असतं ते शासनाकडे मांडायचं असतं आज विरोधी पक्षातला आमदार म्हणून आम्ही शासनाला पत्रही दिलेलं आहे शासनाच्या सर्व अधिकाऱ्यांनासुद्धा आम्ही पत्र दिलेलं आहे पण आज सगळे निकष लावत असताना आणि किंबहुना खालून जी माहिती गोळा होऊन झाले जाणार आहे त्याचा निष्कर्ष लावत असताना ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय मिळावा ही भूमिका आमच्या सर्वांची आहे आणि आम्ही सर्वांनी ठरवलं तसं बघायला गेलं तर तासगाव आणि कवटेमंकाळ क्रांतिकारकांची भूमी आहे आणि आमच्या सर्वांचं एकमत या तासगाव तालुक्यातल्या कवटे मंका तालुक्यातल्या शेतकरी बांधवांचं झालं की राज्यातल्या सरकारसमोर आपण सुरुवातीला आवाज उठवला पाहिजे ज्या कर्जमाफीची मागणी आहे जी ओल्या दुष्काळाच्या संदर्भातची मागणी आहे आणि पाऊस जास्त पडला म्हणून शेतकरीच फक्त बाधित राहिला अशी काही परिस्थिती नाही आज विद्यार्थ्यांनासुद्धा त्रास होतो आहे आणि एकूण सर्वसामान्यांच्या आयुष्याचा खेळखंडोबा झालेला आपल्याला बघायला मिळतो आहे असताना आमचा आवाज आणि सर्वसामान्य माणसाचा आवाज शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम या लाक्षणिक कुपोषणाच्या माध्यमातून आम्ही करतो एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई झालं आहे आपण ओला दुसरा जाहीर करावा म्हणून मागणी केली आहे तर नुकसान भरपाईची जर तुम्ही दर बघितले किंमत बघितले आपण जर केंद्र शासनाच्या एन डी आर एफ एन डी आर एफच्या कायद्याप्रमाणे भर भरपाई करायचं जर ठरवलं तर एन डी आर एफचा कायदा कुठल्या सालामध्ये कुठल्या काळामध्ये तयार झाला आहे आणि अलीकडच्या काळातली महागाई बघता अलीकडच्या काळातले सगळे दर बघता एन डी आर एफच्या कायद्यानुसार जर भरपाई शासनाने द्यायची ठरवली तर सर्वसामान्य शेतकऱ्याला ते परवडेल का किंबहुना आज ग्रामीण भागात परिस्थिती अशी आहे की उद्या जर नवी शेती नवी पीक नवं पीक घ्यायचं म्हणलं तर खतं घ्यायलासुद्धा ग्रामीण भागातल्या लोकांकडे पैसे नाही आहेत अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे उद्याची दिवाळी जर शेतकरी बांधवांनी महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातला खर्च केला नाही तर व्यापाऱ्यांना पैसे मिळणार नाही आहेत बाजारपेठा ओसाड पडतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यामुळं शासनाला जी मदत करायची आहे ती शासनानं मदत दिवाळीच्या आधी करणं अपेक्षित आहे आणि त्याच्या पुढे जाऊन अजून एक गोष्ट आम्हाला सर्वांना आपल्याला सांगायचं आहे मी गेले तीन चार दिवस शेत सर्व शेतकऱ्यांशी बोलतो आहे काही अकाउंट ग्रामीण भागामध्ये फ्रीज झालेले आहेत सीज झालेले आहेत आता शासनाची मदत जर त्या फ्रीज अकाउंट अकौन, अकाउंटमध्ये येणार असेल तर त्याचा शेतकऱ्याला काय फायदा आहे का शेतकऱ्याला त्याच्या चालू अकाउंटमध्ये भरपाई मिळाली पाहिजे शेतकऱ्याला योग्य ती नुकसान भरपाई मिळणं आवश्यक आहे आज द्राक्ष बागायतदार शेतकरी शेत तर द्राक्ष बागायतदार शेतकऱ्याची वर्षानुवर्ष चेष्टा करण्याचं काम शासनाने शासनाचं धोरण करतं आहे आकडेवारी जर आम्ही सांगायची ठरवली तर अभ्यास केल्यानंतर लक्षात येते की गेल्या सहा वर्षात साधारण शासनाच्या चुकीच्या धोरणांमुळे नऊ हजार कोटींचं नुकसान हे फक्त द्राक्षाचं आणि बेदाण्याचं संपूर्ण राज्यभरामध्ये झालेलं आहे याचा फटका शेतकऱ्यांना बसतोय शेतकऱ्यांच्या कुटुंबाला बसतोय याची दखल कुठेतरी राज्य शासनाने घेतली पाहिजे मागच्या अधिवेशनामध्ये आम्ही द्राक्षाच्या संदर्भामध्ये कृषी मंत्र्यांना प्रश्न विचारला बैठक लावायचं आश्वासन मिळालं त्याच्यानंतर काही कारणांमुळे कृषी मंत्र्यांना माजी कृषी मंत्र्यांना राजीनामा द्यावा लागला पण जे बैठकीचं लक्षवेधीच्या दरम्यान आश्वासन आम्हाला दिलं गेलेलं आहे विमा कंपन्याच अन्याय करतायत आहेत खरं तर शासन लक्षवेधीच्या सारख्या दिलेल्या आश्वासनाला सुद्धा जर आज विचारायला तयार नसेल तर यांना विचारणारं कोणतरी पाहिजे म्हणून आज आम्ही सर्व शेतकरी एकत्र बसलेलो आहे शासनाला जाब विचारण्यासाठी बसलेलो आहे आणि येत्या काळामध्ये ग्राउंडवरून जे निष्क निकष जात आहेत ते निकष लक्षात घेऊन योग्य पद्धतीचे निष्कर्ष हे सर्वसामान्य शेतकऱ्याला मिळावेत ही भूमिका घेऊन आम्ही पण शेतकरी शेतकरी पूरग्रस्त अजून पाण्यात आहेत काही कुटुंब बुडालेले आहेत पण सरकारकडून याबाबतचा अजून ठाम निर्णय घेण्यात येत नाही उलट मला तर आत्ता असं कळालं की पूरग्रस्त भागातल्या लोकांना मदत करण्यासाठी शासनाने एक निर्णय असा घेतलाय की प्रति टन ऊस उस, ऊसाचं जे बिल प्रत्येक कारखान्याच्या माध्यमातून निघणार आहे प्रतिटन पंधरा रुपये कापण्याचं मग त्यातलं पाच रुपये हे मुख्यमंत्री सहायता निधीसाठी आणि दहा रुपये हे पूरग्रस्तांसाठी कपात करण्याचं ठरवलेलं आहे आम्ही शेतकऱ्यांना मदत द्या म्हणून इथं टाव पडतोय आम्ही सर्वसामान्यांना कुठेतरी पुन्हा पद निर्माण करण्याची संधी द्या म्हणून टाव पडतोय आणि शासन शेतकऱ्यांनाच मदत पुन्हा द्यायसाठी शेतकऱ्यांचंच खिशातनं म्हणजे एका किशातून पैसे काढायचे आणि दुसऱ्या किशात ठेवायचे आणि आमचं समाधान करायचं हा जर डाव शासनाचा असेल तर या डावाला सर्वसामान्य जनता उलथून लावल्याशिवाय स्वस्त असणार नाही द्राक्षाचं असं झालंय मी सोयाबीनचा वेगळा आहे चुरीचं वेगळा आहे कापसाचं वेगळं आहे या भागात ऊस आणि द्राक्षाचं वेगळं आहे डाळिंबाचं वेगळं आहे पण एक उदाहरण म्हणून जर द्राक्षाचं सांगायचं झालं तर आज सर्वसामान्य शेतकऱ्यांकडून हेक्टरी पन्नास हजार एकरीची एक पन्नास हजार रुपयांची मागणी होती आम्ही सुद्धा त्याच मागणीला पाठिंबा दिलेला आहे आणि त्याच्या पुढे जाऊन द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याला एकरी खर्च हा साधारण दोन ते अडीच लाख रुपये येत असतो तर त्याच्या इन्व्हेस्टमेंटप्रमाणे त्याचा भरपाई मिळाली पाहिजे अशी विनंती आम्ही शासनाला करतो जैनपाटला गोपीचंद पडळकर वारंवार जयंत द्राक्षेपारी विधान करत आहेत पक्षाचे आमदार म्हणून आपल्याला काय वाटतं मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो सर्वसामान्यांची पद निर्माण करायची असेल तर सर्वसामान्यांच्या प्रश्नांना कुठेतरी आपण वाव दिला पाहिजे वारंवार सातत्यानं कुणावर तरी खालच्या पातीवरती जाऊन बोलायचं आणि समोर टाळ्या सभा सभेमध्ये टाळ्या मिळवायच्या सभा संपली की टाळ्या संपतात आणि माणसं विसरून सुद्धा जातात त्यातून लोकांची करमणूक होत असते लोकांचं पोट भरत नसतं आम्ही जाती जातीमध्ये तेड निर्माण करणार नाही आम्ही धर्माधर्मामध्ये तेड निर्माण करणार नाही हे उदाहरण घेऊन आम्ही आज हे मुद्दे घेऊन लाक्षण्य कुपोषणाला बसलेलो आहे एखादा लोकहिताचा निर्णय एखादा लोकहिताचा मुद्दा त्यांनी घ्यावं लोक त्यांच्याबरोबर उभारतील पण सातत्याने महाराष्ट्राची संस्कृती बिघडवण्याचं काम जर होत असेल ज्येष्ठ नेत्यांचा सन्मान जर राखला जात नसेल तर कुठेतरी येत्या काळामध्ये निवडणुकांमध्ये सर्वसामान्य जनतेला उत्तर दिल्याशिवाय स्वस्त बसणार एवढी राज्यामध्ये पुराची परिस्थिती निर्माण झालेली आहे शेतकरी हवा दिलाय तरी सुद्धा चंद्रकांतदा पाटील आज विशारा सभा घेत आहे गोपीचंद खरं तर पालकमंत्री म्हणून दादा आज काम करत आहेत आज जिल्ह्यामध्ये जप मध्ये अतिवृष्टी झालेली आहे कवटेमंका तालुक्यामध्ये सरासरी त्र्याऐंशी मिलीमीटर पाऊस गेल्या दोन दिवसामध्ये झालेला आहे तासगाव तालुक्यामध्ये एक मंडळ जर आमचं सोडलं त्यामध्ये सुद्धा चौसष्ट मिलीमीटर पाऊस झाला आहे पण सगळ्या मंडळांमध्ये साधारण सत्तर पेक्षा जास्त पाऊस आहे किती ठिकाणी पालकमंत्री म्हणून त्यांनी पाहणी केली आज डी पी डी सीच्या वाटपामध्ये सुद्धा अन्याय केला जातो आहे आमदारांवरती के अन्याय केला जातो आहे आज इतकी परिस्थिती बिकट असताना खरं तर शेतकऱ्यांच्या मदतीला शासनानं उतरलं पाहिजे होतं पण लोकांना स्वारस्य कुणाला तरी इशारा देण्यात आहे लोकांना स्वारस्य कुणावर तरी टीका करण्यात आहे लोकांना स्वारस्य जर जाती जातीमध्ये तेट निर्माण करण्यात असेल तर येत्या सगळ्या निवडणुकांमध्ये लोक यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार